काय रे, तुला लग्न करायचंय ना, मग जरा चांगले कपडे घालून यायचं ना. आला का तुझं आज लग्न आहे आणि असा भिकारीसारखा आलाय काय? कपडे नाहीत का तुला? कपडे घ्यायला पैसे नसतील आहे का नाही? म्हणजे कसं आहे की माझ्या पुरीसोबत लग्न करायचं म्हणजे तुला पूर्ण मला सांभाळावं लागेल. हा, म्हणजे माझ्या पुरीला तर मी सांभाळणार, पण तुलाही सांभाळायचं. हा, म्हणजे आता तुझ्या कपडे चड्डी बनेल इथपर्यंत मी तुझी काळजी घ्यायची का? हा. हो काका, काय बोलताय काय तुम्ही? तुम्ही मला भेटायला बोलवलं म्हणून आलोय मी, तुमच्या पोरीसोबत लग्न करायला नाही आलो. हे बघा काका, मला माहित आहे तुम्ही रागामध्ये बोलताय. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, तुमची सहमती असेल तर तुमच्या पोरीसोबत लग्न करणार, नाहीतर नाही करणार असं बोललोय ना मी. मग तुम्ही मला कशासाठी बोलवलं हे सांगा पहिलं.
अरे पण माझ्या पुरीसोबत तू प्रेम करताना सहमती मागितली होती का? आमची परमिशन मागितली होती? हा, तिला तर तुझ्या जाळ्यात अडकवलंच ना, आणि आता वर्तमान करून सनी असं बोलायला लागलाय काय? हा, माझी पोरगी आता कुठल्या टोकाला गेली माहिती आहे का तुला? प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि परत म्हणायचं तुमची सहमती पाहिजे. प्रेम करताना हा विचार नाही आला, एवढी सुंदर पोरगी आपण कसं काय हिला बोलावा, कसं काय प्रेमात पाडावा साध्या भोळ्या पोरीला. मम्मी पप्पा हे बघा, तुम्ही कशाला बोलवलं त्यांना? हा, तुम्ही त्यांचा पान उतारा करण्यासाठी बोलवलंय, अपमान करण्यासाठी बोलवलंय का? मी सांगितलं ना मी त्यांच्यासोबत नाही बोलणार म्हणून सनी. जाऊ दे, द्या विषय सोडून, त्यांचा अपमान करू नका. सोमा सर जावा तुम्ही, जावा. मला माहिती आहे तुम्हाला किती इथं इज्जत देणार आहे ते. माझ्या माझ्या मम्मी पप्पांना ओळखते मी. जावा तुम्ही सोमा सर.
अरे अरे शर्वरी बाळा, असं कसं जाऊ दे? ती होणारी आमची जावाई येतं, मग जावायला नीटनेटकं सांगायला नको का? शर्वरी, मी सिरियसली बोलतोय, तुझं आणि ह्या पोराचं लग्न लावून देणारच आहे मी. त्यासाठीच मी त्याला विचारलं ना आता की आले आले बाबा, तू तुला सांगितलं होतं ना फोनवर लग्न लावून देणार आहे म्हणून, मग ह्यानी चांगले कपडे घालून यायला पाहिजे ना नवरदेवासारखी, का कपडे पण नाही आहे त्याच्याकडे? एवढी परिस्थिती वाईट आहे का? हा, आता काय करणार, पोरीने प्रेम केलंय ना, मग आता तिच्या खुशीसाठी हे पण आम्हाला करावंच लागल. हे बघा काका, तुम्हाला नक्की काय म्हणायचं, तुम्ही फोन करून मला कशासाठी बोलवलं हे सांगसाल का? अरे का तुझ्या डोक्यात येत नाही काय? हा, तुला मी फोनवर पण सांगितलं की तू तुझ्या आईला पण घेऊन ये. हा, म्हणजे सगळ्यासमोरच निर्णय सांगतो ना, आणि आता पण निर्णय सांगतो. माझ्या पुरीवर तुझं प्रेम आहे का नाही? मग आता तुला तिच्यासोबत लग्न करायचंय ना तुमच्या दोघाला, मग मी आता आमच्या घरातली सगळी सहमत झाले ते सहकुशीने लग्न लावून देतो ना थाटामाटात. तुम्ही शेण खाण्याऐवजी. हे बघ काय कर माहितीये का, तू तसं सांग, तुला कपडेला काय पैसे बिशे नसेल तर मी पुरवतो तुला. आणि सिरियसली सांगतोय, माझ्या पुरीचं तुझ्यासोबत लग्न लावून देणार आहे, पण माझी एक अट आहे बघ, ही तुला मान्य करावं लागेल. काय अट आहे काका? आणि म्हणजे तुम्ही रागात बोलताय म्हणजे शर्वरीचं माझं लग्न लावून देताय ह्याचा अर्थ म्हणजे ठीक आहे काका, बोला काय अट आहे तुमची? या या या. हा, मी म्हणलंच तरी तुमच्या पोराला, तुम्ही कसं आहे, तुम्ही पण येणं गरजेचं आहे. आता कसं आहे, माझी पोरगी तुमच्या घरात द्यायची म्हणल्यानंतर सांगावं लागेल ना सगळ्यासमोर. हा, या या, सांगतो सांगतो.
आई, बाळू दादा, तुम्ही कशाला आलात लगेच माझ्या पाठीमागं? आई, मी तुला काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? तू येऊ नको असं सांगितलं होतं ना, मी आलो लगेच भेटून म्हणून. काय गरज होती लगेच मागे यायची तुझी? होय सोमा आला का काय बोलतोय? हा तारा मावशी कसल्या घाबरलेल्या, तुला माहित नाही त्यांच्या डोक्यात तुझ्याविषयी किती किती काय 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 विचारित होत होतं. हा आणि तू असं म्हणतोय तारा मावशीला, आला का हातातलं काम सोडून बिचार तुझ्या काळजीपोटी आले ते आणि तू त्यांनाच बोलतोय. हा जरा मान ठेव जरा, आई ती. बाळू दादा राहू द्या, तुम्ही किती तुमच्या बायकोचा आणि आईचा मान ठेवता ना ते मला चांगलंच माहित आहे, माहिती आहे का? आई तुला मी सांगितलं होतं ना तू येऊ नको म्हणून सनी.
सोमा, बाळूला काय बोलू नकोस, हं? आपल्या कामासाठी आलाय ती त्याच्या हातातलं काम सोडून. अरे लेकरा, तू मस्त मला म्हणला की नाही नाही आहे नको येऊ, माझ्या मागं नको येऊ, पण ह्या माणसांचा फोन आला तुला. हा फोन आला आणि रागामध्ये होते असं तो मला सांगितलं. अरे ह्या माणसाने उद्या तुला काय कमी जास्त केलं, मारून टाकलं तर काय करायचं, मी तुला सांगितलं नाही होय. म्हणून मी काळजी काळजी पुटे आली आहे. हे बघ, मला मला नाही राहवलं म्हणून आली, म्हणलं तुझ्यासोबत काय झालंच भलतं वांगाळ तर काय करायचं. घ्या बघा किती खालचे विचाराची माणसं इथं. आता ह्यांच्या पोराला आपण मारून टाकणार. अहो तुमच्या पोराला आहे ना अक्षरशः आम्ही जावाई बनवतोय, जावाई. हा जावाई बनवतोय हेच मोठेपणा, तुम्ही वेगळंच विचार करताय. नाही नाही नाही, ही लोकांच्या असल्या लोकांच्या डोक्यामध्ये विचार वेगळंच येणार.
हो तारा मावशी, एवढं काय आम्हाला कळत नाहीये का? तुमच्या पोराला मारून टाकीन आणि कमी जास्त करलन, आम्ही काय गुंडगिरी करणं असे लोक वाटलो का तुम्हाला? हा इथं बोलवलंय कशासाठी की माझ्या पोरीचं आहे ना तुमच्या पोरासोबत लग्न लावून द्यायचं आजची आज, हे बोलण्यासाठी हे केलंय. हा त्याविषयीच आम्ही बोलत होतो. तुमचं लईच खालच्या थराचा विचार येत राहू.
अहो नाही नाही, म्हणजे शर्वरीचे बाबा तसं नाहीये, पण कसं केव्हा आता आईचं काय जाई ना हो. आता जगात किती काय काय घडतंय, लोक धमकी देतात, छोट्या छोट्या कारणावरून भांडणं तंटण किती खुनामारी करतात. म्हणून मला वाटलं तसे तुम्ही चांगले लोक आहे की, मी तर म्हणते तुम्ही लय चांगले लोक आहे. आणि हो का तुम्ही म्हणताय का नाही तुमच्या पोरीचं आणि माझ्या पोराचं लग्न लावून द्यायचंय, मी हात जोडते हात जोडते, माझ्या पोरासोबत लग्न लावून देऊ नका. तुमच्या पोरीचं तुमच्या तुम्ही ठरवा बघा, माझं आमची काय ऐपत नाहीये. तुम्ही चांगले लोक हाय, सुशिक्षित लोक आहे, मोठी लोक आहे. हां तुमच्या पोरीला काय आम्ही नाही सांभाळू शकत बघा. माझ्या पोराकडून काय चुकी झाली, काय प्रेमाचं ह्याचं काय ते चुकलं त्याच्याकडून चुकली, मी माफी मागते की, मी माफी मागते. सोमा माग, तू माफी माग आणि चल इथून इथून चल, ह्यांचा विषय कट कर बाबा. बघा माय लेकरं कशी येतं, सुंदर पुरीला, चांगल्या घरातल्या पुरीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आणि नंतर सोडून द्यायचं. हा का आता आम्ही तयार झालोय ना, तुम्हाला असं वाटायचं ना ही शर्वरीचे आई वडील तयार नाही आहेत, मग आता आम्ही आमच्या पुरीचं आहे ना लग्न लावायला तुमच्या पोरासोबत तयार आहे ना, मग आता का तुम्ही माघार घेताय? हं?
आई थांब जरा, तू आली ना आता, येऊ नको म्हणलं तरी तू आली आहे. उगाच टाइमपास करू नको इथं, जरा थांब जरा, सिरियसली चाललंय ना इथं, मला त्यांचं ऐकू दे काय बोलतात ती. 2 मिनिटं थांब जरा, बोल नको, 2 मिनिटं थांब.
अरे सोमा, काय बोलतोय तू? हा, मी सांगितलं ना नाही लग्न करायचं म्हणून ह्या पोरीसोबत नाही करायचं आपल्याला, आपल्याला नाही करायचं सांगितलं ना. मग कितीतरी जगात नाही तर तसाच राहतो बिना लग्नाचा, काय फरक नाही पडत. हे बघा, हे बघा, तुम्हाला सांगते शर्वरीचे आई वडील, मी तुम्हाला हात जोडते, नका माझ्या पोराचा विषय सोडा तुम्ही. आणि माझ्या पोराचं काय चुकलं असेल तर मी माफी मागते ना. हा.
ओ नाही नाही तारा मावशी, तुम्ही हात जोडायची किंवा काही हे करायची टेन्शन घेऊ नका. हा, आता माझ्या पोरीचं लग्न तुमच्या पोरासोबत लावून द्यायचंय का नाही, तुम्हाला कसला त्रास होणार नाही. तुम्हाला असं वाटतंय का की ही सुनई म्हणल्यानंतर मला लई छळ करण, हाणन मारण? नाही नाही नाही, तसं होणारच नाही हो, तसं होणारच नाही. कारण माझी पोरगी माझ्या घरातच राहणार आहे ना, त्याच्यामुळे तुमचा संबंध येणारच नाही बघा. हे बघा काका, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय काय, शर्वरी इथंच राहणार म्हणजे? हे बघ, तू आता आमचा जावाय होणार आहे आणि माझ्या पुरीला मी लय फुलात वाढवलंय, लय लाड केलं ते. हा, आणि कसं आहे माहिती आहे का, तुझी तर ऐपत आहे ना सारी, तुला सांगितलं होतं तुझं लग्न आहे तर तू अक्षरशः कपडे सुद्धा घालून नाका चांगले आला नाही, आलाय कसं बघ ना. हा लगा तुमच्या खानदानाची आणि आमच्या खानदानाची बिलकुल मॅच होत नाही, बिलकुल बिलकुल मॅच होत नाही. तरी पण कसं आहे माहिती आहे का, माझी पुरीला आहे ना ठीक आहे ठीक आहे म्हणजे तिच्या खुशीसाठी ठीक आहे, पण तुला आहे ना तुझी आई सोडावं लागणार आहे कायमची. माझी पोरगी तुझ्या घरी कधीच राहणार नाही, लग्न करणार पण ती इथंच राहणार, म्हणजे तुला घर जावाई म्हणूनच इथं राहावं लागणार आहे. आणि माझी पोरगी तिकडं कधीच राहणार नाही, इथंच राहील. हे बघा काका, तुम्हाला चांगलंच माहीत आहे हे शक्य नाहीये म्हणून तुम्ही हे बोललत मला माहीत आहे. आणि काका तुम्ही मला म्हणताय ना कपडे सुद्धा घालून चांगलं नाही आलो, मी काय लग्नासाठी आलो नव्हतो, तुम्ही फोन करून बोलवलं ना म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो होतो काय. आणि त्याच्यामुळे तुम्ही हे बघा, माझा जर थोडासा कलर थोडासा उज्जळ असता ना तर तुम्ही मला माहिती शर्वरी तुम्ही लगेच अक्षरशः आनंदाने लग्न थाटामाटात लावून दिलं असतं. तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी स्वतःचं घरदार घेतलंय, गाडी आहे माझ्याकडे, पैसा पण चांगला कमवतोय आणि तुमच्या पुरीला आहे ना आनंदाने ठेवू शकतो. पण तुम्हाला काय आहे, तुमच्या पुरीचा शोभणारा जावाई नाही आहे ना तुमच्या पुरीला, म्हणून हे तुमचं सगळं नाटकं चालले ते. हे बघा काका, काय माहिती आहे का, माझ्या आईला सोडून मी कुठं सुद्धा राहणार नाही. हा हा, बघितलं का शर्वरी, आता मी लग्नाला तयार झालो आम्ही, हा तुझी आई मी सगळी तयार झालो लग्नाला, तुझं तुमच्या दोघांचं लग्न लावून द्यायला थाटामाटात. पण बघितलं का, हा नाही आम्हाला हा जावाई पसंत नाहीये तर आम्ही पसंत केलं का नाही, केलं ना, कुठंतरी थोडं ऍडजस्ट केलं का नाही. आता बघितलं का हा, हा तुझा स्वामा म्हणणारा ह्याला ह्याची आई सुटत नाही. हा इथं राहा म्हणतो, इथं आयुषमध्ये राहतोय ना, तिथं तिथं आईपाशी राहतोय, तिथं आयुषमध्ये राहा ना. कुठलं काही तुझं जे काही पगार बिगार आम्ही म्हणत नाही आम्हाला पगार दे, आम्हाला गाडी गोडी दी, गरज नाहीये. माझ्या डोळ्यासमोर माझी पोरगी राहते, आनंदात राहते, हसती खेळती, हे मला फक्त बघायचंय ना. एवढं करू शकत नाही हा? हा कसल्या माणसावर प्रेम केलंय तू?
हो काय नाही, हो काय नाही ऋषीशी बाबा, हे आपल्या पुरीला आहे ना, पुरीला फक्त मोल करीन म्हणून तिथं वापर करण्यासाठी नेणार आहेत. ह्यांचं प्रेम प्रेम नाहीये. आता एवढं चांगलं, एवढी आम्ही चांगली वापर दिली आहे, चांगलं बंगल्यात राहावा, आयुषमध्ये राहावा, खावा पिवा, मस्त एन्जॉय करा, पण ते नाही पाहिजे त्यांना. त्यांना फक्त काय पाहिजे, हा शर्वरीसोबत लग्न करायचं आणि शर्वरीत भांडी घासणार, धुणं धुणार, स्वयंपाक करणार, रानामाळात काम करणार, मोल करीन पाहिजे, मोल करीन नोकरानी, बाकी काय नाही.
हो काका काकू, तसं काय सुद्धा नाहीये. तुम्ही जर थाटामाटात लग्न नाही केलं तरी चालेल, शर्वरीसोबत आनंदाने जर तुम्ही माझं लग्न लावून दिलं ना शर्वरीसोबत, असं काय सुद्धा नाहीये की बाबा तिला मोल करीन म्हणूनच हे करेन. आणि तसं पण आहे ना, जिथं आई राहते माझी तिथं शर्वरी राहणार पण नाहीये. मी जिथं बंगला घेतलाय, माझं घरदार घेतलंय, तिथं शर्वरी राहील. गाडी घोडी आहे, पैसा कमवतोय, मग तुम्हाला तुमची पोरगी तुमच्या डोळ्यासमोरच का पाहिजे? हा, मी काय तिला हाणणार मारणार का तिचा छळ करणार आहे? अरे पण का नाही नाही तुला का पटत नाही ही? हा, आम्हाला आमची पोरगी आमच्या डोळ्यासमोर पाहिजे ना, त्यात काय प्रॉब्लेम आहे? आम्ही तुला काय मागतोय का की ह्याचं बाबा किराणा दी, हा काय ती भाडं दी, काय हे पैसे दी म्हणतोय का? नाही ना. तुला आयुषमध्ये राहायचंय, तुमची तुमची सेपरेट रूम असणार, तुम्हाला सगळ्या माझी गाडी आहे, माझी गाडी घेऊन जाऊ ऑफिसला, नाही तर ऑफिसमध्ये तू काम सुद्धा करू नको ना, बसून घाल तुम्ही माझ्या पोरीला आणि तुला खायला पाहिजे काय अजून? फक्त मला काय म्हणायचंय, तुझ्या आई जिच्या झोपडपट्टीत राहती तिथं माझी पोरगी कधी येणार नाही, हे माझं फक्त म्हणणं आलंय, बाकी काय सुद्धा नाही. मग एवढं तू करू शकत नाहीये काय? हा. बरोबर आहे, बरोबर आहे. ही काही श्रीमंताला असा माज असतो या. हा, माझे आई वडील मला मला जे वडील तर नाही येतंय, माझ्या आईसोबत मला तोडण्याचा प्रयत्न करताय का? हा, अहो लग्न लग्न करून मुली नवऱ्याच्या घरी नांदायला जातात, पण नाही, तुमची पोरगी एवढी लाडात वाढली की तुमची पोरगी तुमच्या नजरेसमोरच पाहिजे, तुम्हाला हसत खेळत पाहिजे. मग तुम्ही हे कसं काय बोलू शकता बरं? माझ्या आईपासून मला लांब कसं काय करू शकता? हा, तुमच्या पोराला असं करू, तुमच्या ऋषीचं लग्न जमलं कुठं, आणि ते जर ते लोक म्हणली की नाही नाही ऋषी तू तुझ्या आईवडिलांकडे जायचंच नाहीये, माझ्यापाशीच राहायचं घर जावं म्हणून, तुम्हाला ते चालेल का? हा, तुम्ही माझ्या आईला तोडायला लागलात माझ्यापासून सनी. हा, गेली ती तुमची पोरगी उडत गेली आणि तुम्ही सगळे उडत गेले, गरज नाही मला. शर्वरी, आजपासून फोन नाही करायचा. हा काका, मी आतापर्यंत तुमचा कधी अपमान नाही केला आणि आता पण नाही करत, पण खरं ते सांगतो या, तुमच्या पुरीला माझ्यापासून लांब करा आणि लांब राहायला सांगा. मी तुमच्या पुरीला हे करत नाही, ती तुमची पोरगी मला भेटायला येते, माझ्या घरी भेटायला येऊन तमाशा केला होता, तरी सुद्धा मी न सांगता माझ्या आईने सांगितलं. आईला सुद्धा म्हणलं होतं सांगू नको सांगू नको, तरी सांगितलं. शर्वरी, इथनं पुढं तुझा माझा काय संबंध नाहीये, हं? यायचं नाही इथनं पुढं अजिबात मला फोन करायचं नाही. सांगा तुमच्या पुरीला समजून, नाहीतर पोलीस कंप्लेंट करील मी, समजलं का? बघितलं शर्वरी, हेच का तुझं प्रेम? हं? पोलीस कंप्लेंट करायला चाललाय बघ, जेलमध्ये घालायला चाललाय आपल्याला. काय बोललो मी एवढं येडं वाकलं सांग ना. हा, तुझ्या खुशीसाठी मी सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्या का नाही? बघ कसा बोलला ती.
सोमा सर, तुम्ही माझ्या वडिलाला पोलीस केस करणार आणि त्यांना जेलमध्ये टाकणार आहे का? हां, आणि तुम्ही काय सांगता हो सोमा सर की तुमचा संबंध तोडणार, तुझा आणि माझा काय संबंध नाही आणि पोलीस कंप्लेंट करील. हां, प्रेम केलं होतं ना मी आणि तुम्ही केलं होतं ना, आणि पोलीस केस करून तुम्ही माझ्या आईवडिलांना जेलमध्ये टाकणार आहे का? ठीक आहे ठीक आहे, तुमचा माझा संबंध नाही. तसं पण आहे ना, मला मला बघायचं आहे ना तुम्हाला किती चांगली पोरगी करताय ना, हेच बघायचं आहे. नाही आहे तुमचा माझा संबंध नाही. बरं झालं मी तुमच्यासोबत लग्न नाही केलं. आई बाबा, मी आईबाबांना म्हणायचे की हे चुकीचे चुकीचे आहेत. पण मला आत्ता कळतंय माझे आईबाबा, माझे मम्मी आणि पप्पा हेच बरोबर आहे, तुम्ही चुकीचे सगळे सगळे तुम्ही थर्ड क्लास लोक आहे ना, चुकीचे आहेत. हां, माझ्या आईवडिलांवर कंप्लेंट करताय का तुम्ही? काय लायकी तुमची? निघा निघा, गेट आउट.
<laughs> वा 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 शर्वरी, वा बर का वा. शेवटी वळणाचं पाणी वळणावरच गेलं का नाही? हा, ही सगळी जी काय माझ्या घरात येत घरी येत होती, तमाशा करत होती, पळून जाऊन लग्न करू म्हणत होती आईबापाच्या विरोधात जाऊन. हा, आता फक्त थोडंसं बोललो मी की कंप्लेंट करण म्हणून, केली तर नाहीये, लगेच तुला एवढा राग आला. हा, अगं पळून जाऊन लग्न केल्यानंतर मी जर तुला कधी भांडलो किंवा काय थोडं नवरा बायकोचं झालं असतं तर तू तिथं मलाही सोडून देऊन सनी आली असते आईबापाकडं. हा, आला का आला का, बरं झालं की मी अक्षरशः मला कुठून बुद्धी सुचली आणि तुझ्यासारख्या पुरीच्या प्रेमात पडलो मी. हा, आणि तू माझी लायकी काढतील, माझ्या आईबापाचा किती अपमान केला तुझ्या घरच्यांनी. मी काय बोललो का आतापर्यंत? आणि थोडंसं बोललो मी तर एवढा राग आला तुला. ऐ, माझी पुरगी काय बोलली कळलं ना? गेट आउट बोलली. हं? तिला आहे ना, माझ्या पुरीला चांगले संस्कार आहे, तुझ्यासारखं नाहीये. आणि इथून पुढं माझ्या पुरीच्या अवतीभोवती दिसायचं नाहीये. हं? ओ मावशी, जावा तुमच्या पोराला घेऊन जावा. आणि तुम्ही असं नका समजू आम्ही गुंडगिरी करल किंवा तुमच्या पोराला काहीतरी कमी जास्त करल जीवाला. अहो आम्ही ना आमचे लय चांगले संस्कार आहे ते. तुमच्या जे मनात येतं ना तुमच्या डोक्यात असा कचरा बिलकुल नाहीये. हा, निघा निघा, आमच्याच घरात राहून सनी आम्हालाच पोलीस केस करणार, आमच्यावरच कंप्लेंट करणार ना तुम्ही. हा, बरं झालं आम्ही आमच्या माझ्या पोरीसमोर हेच घडलं ते.
सोमा, सोमा चल इथून, चल सोमा.
शर्वरी, तुझं खरंच बरं का मनापासून आभार का, खूप खूप thank you so much. शेवटी दाखवलं तुझं असले रूप. मला वाटले नाही की तू अशी निघशील म्हणून, पण वा वा वा, बरं झालं लग्न नाही केलं, नाहीतर लका लय फसलो असतो मी. ये तुम्ही, शेवटची भेट, गुड बाय. चला चला, निघा निघा. शर्वरी, करायचं का अजून लग्न? हा, का पळून जाऊन लग्न करणारी? बघितलं का लका मी काय काय कमी काय केलं ह्याला? चांगलं सांगत होतो आयुषमध्ये इथं राहा, खा पी, तुझा चांगला विचार केला ना. हा, आम्हाला का ते आवडला नव्हता तरी लग्न करायला आम्ही तयार झालो. बघ कसा बोलून गेला आम्हाला.
नाही नाही पप्पा मम्मी, माझं चुकलं बघा. मला माहीत नव्हतं की ती सोमा तुमच्यावर कंप्लेंट करीन, पोलीस केस करील असं म्हणून सनी. आणि म्हणला की उडत जा तुझी पोरगी आणि तुम्ही सगळे उडत जा असं बोलला, त्याच्यामुळं मला पण विश्वास नाही बसत. बाबा तुम्ही खरंच बरोबर आहे, माझा निर्णय चुकला खरं. मी आहे माझ्या रूममध्ये. काय हो ऋषीचे बाबा, चांगलंच डोकं लढवलं की. मला असं वाटलं की त्या काळ्या पोरासोबत आपल्या परीचं लग्न लावून देत आहे का काय, पण तुम्हाला कसं काय माहीत हो की ती पोरगं घर जावाई होणार नाही, आईला सोडणार नाही म्हणून. समजा ते पोरगं म्हणलं असतं लग्न होईपर्यंत की ठीक आहे काका, मी माझ्या आईला सोडून राहतो, तुमच्या घरातच राहतो, मग आपल्या पोरीचं लग्न लावून द्यावं लागलं असतं की हो मग.
श्यामल काय बोलते काय? लका आपली शर्वरी किती सुंदर आहे आणि ती पोराचा चेहरा बघितला का? मग मला सांग, आपल्या शर्वरीवरती प्रेम करत होतं का नाही? मग ती कधी पण पळून जाऊन लग्न करू शकत होतं ना. पण त्याला काय पाहिजे होतं? आपल्या दोघांची परमिशन पाहिजे होती. आणि आई पण म्हणली त्याची की पळून जाऊन लग्न नाही करायचं ही, म्हणजे ती आईला किती मानतो हे बघितलं. आणि मला चांगलं माहित होतं की आईला सोडून सनी असं आपल्या घरात राहणार नाही आणि घर जावाई म्हणून तर त्याला अजिबात आवडणार नाही हे पण मला माहित होतं. त्यामुळे ही डोकं वापरलं मी.
नाही नाही शर्वरीचे बाबा, तुम्हाला मानायला पाहिजे बरं का. तुम्ही म्हणलं डायरेक्ट त्या पोराला येऊ देईन, लग्नच लावून देतो आणि हिन. म्हणलं बाय काय झालं ह्यांना? हां, आधीच तर ते पोरगं चांगलं नाही काय नाही आणि हे कसं काय म्हणलं लग्न लावायला डायरेक्ट तयार झालं. पण तुमच्या डोक्यामध्ये ही आयडिया होती मला माहीत नाही बघा. आता शर्वरीचं त्याचं पण वाकडं आलं. शर्वरी काय आता त्याला भेटायला नाही जाऊ शकत. हं? आणि बरं झालं ते म्हणलं तुमच्यावर कंप्लेंट करतो, आपली लायकीन हिन काढली का नाही त्याने जरा. शर्वरीला पण कळालं की नाही नाही, ही जी पोरावर प्रेम करते ती पोरगं योग्य नाही म्हणून. आता शर्वरी कसं तरी हळूहळू हळू इसरल, मग तिचं थाटामाटात दुसऱ्या ठिकाणी लग्न लावून देऊ आपण.
आता कशी बोलली बरं मग? त्याच्यामुळेच मी तुला सांगितलं की म्हणलं थांब जरा धीर धर, म्हणलं माझ्या डोक्यात बरोबर शिस्त आहे म्हणलं. शर्वरी आणि शर्वरी घरातच होती म्हणून त्या पोराला बोलवलं. हं? आता शर्वरी काय बोलणार नाही त्या पोरासोबत, कारण त्या पोरग शर्वरीच्या मनातून उतरले पूर्ण आणि त्या पोराच्या मनातून शर्वरी उतरली आणि एकमेकाला भेटणं आणि पळून जाऊन लग्न तर लय लांब दूर की बात आहे ती. आता काय टेन्शन आहे का सांग बरं तुला? टेन्शन घेऊ नको आता. हा.
नाही नाही बाया, काय टेन्शन नाही. बरं ठीक आहे, थांबा. गोडधोडाचा चांगला स्वयंपाक करते मी, चांगला मस्तपैकी तुपातला रवा करते, देवापुढं ठेवते चला प्रसाद बिरसाद करून सनी. हां, सगळं टेन्शन गेलं आणि शर्वरी माझी पोरगी आपल्याला भेटली आणि आता मनासारखा मस्त श्रीमंताच्या घरातून मस्त जावाई तिला नवरदेव सोबल असा बघू आपण. हं?
कर आता तुला काय करायचं ती, टेन्शन घेऊ नको आता.